Hello guys, welcome to BarvESTv. तर आज आपला इव्हेंट आहे, तर आपण आज सक सकाळी निघालो आहे. तर आपण बघूया आज आपला इव्हेंट कोणता आहे. Stay tune. तर मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहे ठक्कर डोमला, जे आहे ए बी पी सर्कलच्या इथं. तर आपण इथे आपला एंट्री गेट आहे, आपण बघूया इथं काय काय अजून.
नमस्कार मित्रांनो, welcome to BarvESTv. तर आज आपला इव्हेंट आहे ठक्कर डोमला, जे आहे ए बी बी सर्कलच्या इकडं. तर इकडं racing चा इव्हेंट आहे, म्हणजे टू व्हीलर जे आहे तर त्यांचे जे इथं रॅम्प वगैरे बनवून आहे, रॅम्पवरती ते गाड्या डायरेक्ट हवेमध्ये उडवणार आहे. प्लस इकडं एक आहे ना थायलंडचं एक्झि एक्झिबिशन पण आहे, म्हणजे जे थायलंडचे लोक आलेले आहेत त्यांनी इकडं म्हणजे त्यांचे प्रॉडक्ट्स आणलेले, जसे की फर्निचर झाले, ड्रायफ्रूट झाले, परत त्यांना काही शॉल वगैरे अशा काही गोष्टी ते पण आणले, ते पण आपण दाखवू. तर आत्ता तर आपलं गुड मॉर्निंग झालेली, आता आपण सकाळी आलेलो आहे. त्याच्यानंतर आता बघू, तुम्ही बघू शकता इथं की furniture home expo Thailand international shopping festival. तर हे शॉपिंग फेस्टिवल आहे थायलंडचं. तर थायलंडच्या जे ज्या गोष्टी तुम्हाला जर घ्यायच्या असेल तीन तारखेपर्यंत चालणार आहे, आजची एक तारीख आहे. तुम्ही दोन दिवस आता मी जेव्हा vlog अपलोड करेल तुम्हाला सगळं कळून की इथं काय काय अम्युनिटीज आहे, तुम्ही इकडे येऊ शकता. प्लस इथं racing चा पण इव्हेंट चालू आहे, तुम्ही बघू शकता की इथं एम आर एफचे त्यांनी लोगो वगैरे लावलेले गेटचे इथे एंट्री करायला, एम आर एफचे एंट्रीचे इथं लोगो वगैरे दाखवले. प्लस तुम्ही बघू शकता त्यांनी अम्युनिटीचे झेंडे वगैरे लावून ठेवलेले सगळे. त्यानंतर तुम्हाला मी दाखवतो की आता आपण मुहूर्त मॉल शेजारी, तुम्ही माझ्या शेजारी बघू शकता की मुहूर्त मॉल आहे. मुहूर्त मॉलचं एक्झॅक्ट शेजारी तुम्हाला यायचं आहे. त्याच्यानंतर आता मी आता तर आपल्याला काही एवढं म्हणजे चालू झालं नाही ना फंक्शन, फंक्शन थोड्याने चालू होईल. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेल की इथं गाड्यांची racing कशी होणार आहे. प्लस त्याच्यानंतर जे जे काही अम्युनिटीज आहे थायलंडच्या लोकांनी आणलेले आहे ते पण आपण बघूया. तो स्टे ट्यून. तर मित्रांनो आता आपण आपल्या स्पॉटवरती आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की आपले बाउन्सर्स आपल्या सोबत आहे.
सगळेच बंद आहे रे, मीच नाही, सगळेच बंद आहे.
तर आता थोडा थोडा पाऊस चालू झाला होता, पण आता पाऊस थांबलेला आहे. तर आपण थोड्या वेळाने बघू की इथं बाईक racing कशी होती, कोणत्या पद्धतीने होती. प्लस आपण एक थायलंडचं इथं तो एक्झिबिशन चालू आहे, तिथं पण एक चक्कर मारून घेऊन तिकडे बघू की त्यांनी कोणत्या कोणत्या ॲम्युनिटीज केलेल्या आहे. सगळं तुम्हाला मी या vlog मध्ये दाखवतो, स्टे ट्यून. तर मित्रांनो आता आपण आपल्या पॉईंटवरती आलेलो आहे, तुम्हाला मी दाखवतो आता. तुम्ही इथे बघू शकता की इथं व्ही I पीसाठी त्यांनी ना हे ठेवलेले, बसायला जागा ठेवलेली आहे. आणि जेवढे पण फॉरेनर्स वर भरपूर आले इथं फॉरेन कंट्रीचे पीपल, ते इकडे ना ते त्यांचे स्टंट्स म्हणजे बसतील इकडे. ते जे व्ही आय पी गेस्ट आहे या साईडला पण बसायला जागा केलेली आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता की ट्रॅक्स वगैरे केलेले त्यांनी, या ट्रॅक्सवरती ते गाड्या उडवणार आहे. तर बरीचशी मोठी जागा आहे, तुम्ही बघू शकता. या साईडला सगळे फॉरेनर वगैरे पण आहे, दोन चार दिसले मला. आणि मेन मेन त्यांच्या जे गाड्या आहे त्या साईडला सगळ्या गाड्या वगैरे लावलेल्या आहे. तर आपण थोड्याने जसं जसं आपला वेळ भेटेल तसं सगळं आपण अटॅच करू. तुम्ही बघू शकता की त्यांनी ते रॅम्प कसा बनवलेला आहे, ह्याच्यावरतून ते गाडी उडी हवेत उडवणार आहे, असं काहीतरी आहे, हे बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की या साईडने आपण स्टेजवरती आता स्टेजवरून ट्रॅक्स कसे बनवले तुम्ही बघू शकता. त्यांनी मातीचे ट्रॅक्स बनवले आणि प्लस जर पाऊस वगैरे आला तर त्यांनी त्यां-, त्याच्यावरती ताडपत्री पण लावून ठेवली, म्हणजे चिखल होणार नाही. आता तर पावसाचा काही विषय वाटत नाही मला, पण वातावरण तुम्ही बघू शकता की पाऊस येऊ पण शकतो आणि येणारच आहे पाऊस, पावसाचे दिवस आहे. तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने आता racing चालू होईल, त्याच्यानंतर आपण थोडी व्हिडिओ काढू आणि अटॅच पण करू. So stay tune.
तर नमस्कार मित्रांनो, welcome to BarvESTv. आपला आज इव्हेंट आहे ठक्कर डोमला, जे आहे एबीबी सर्कलच्या इथं. तर तुम्हाला मी सांगतो की आपला इव्हेंट जो आहे तो racing चा इव्हेंट आहे. तुम्ही बघू शकता की इथं racing चालू झालेली आहे. आता बायकर रायडर्स वॉर्मअपला आलेले आहे आणि इकडे त्यांची स्टंटबाजी वगैरे चालू आहे. तुम्ही बघू शकता ठक्कर डोमच्या इथं हा इव्हेंट आहे. जर कोणाला यायचं असेल इकडे, जे बाईक लवर आहे तर ते इकडे येऊ शकता आणि ते आता इकडे येऊन म्हणजे थोडीशी एन्जॉयमेंट वगैरे करू शकता. इथं बसायला त्यांनी जागा वगैरे बनवली, फ्री एंट्री, इकडं एंट्रीला काही टेन्शन नाहीये. तर ज ज्याला कोणाला यायचं असेल तर तुम्ही ठक्कर डोमला येऊ शकता इकडं. तर स्टे ट्यून आणि subscribe माय चॅनल.
फोटो काढून ना वय.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता सगळे रायडर्स आपले एका पोझिशनमध्ये आणि आता रेस चालू होणार आहे.
कुठे?
त्यांनी ट्रॅक्सवरून सगळे ना कर्टन्स वगैरे काढलेले आहे, ते पाहू शकता.
ते नाही रे, ये मध्ये उभे सगळे बाईकवाले बघ ना.
आणि इथं मगाशी खूप स्टंट वगैरे चालू होते, विलीज टॉपी वगैरे चालू होते. तर आपण आता बघूया आता हे कधी रेस चालू करतात, तोपर्यंत हे त्यांचं बाईकचं काय असेल ते जरा सर्व्हिसिंग वगैरे बघून घेतील. त्याच्यानंतर आपण बघूया, जसा वेळ भेटेल तसा आपण व्हिडिओ काढूया. So stay tune.
Class two, please line up.
मित्रांनो, आता ब्रेक टाइम झालेला आहे, पावणे एकला आता ते परत racing चालू होतील. तर तोपर्यंत आपण म्हटलं की आपण इथे एक्झिबिशन पण येते, काय म्हणता आपलं थायलंडवालं exhibition, Thailand international shopping festival आहे. तर आपण तिकडे जाऊन बघूया काय काय अम्युनिटीज आहे. Stay tune. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की थायलंड इंटरनॅशनल शॉपिंग फेस्टिवल आहे इथं आणि सगळं इथं होणार आहे.
इथून तुम्ही तिकीट पर पर्सन वगैरे घेऊ शकता.
पन्नास रुपये तिकीट आहे पन्नास.
आणि असं केलेलं आहे इकडं. Stay tune.
थोडा सेफ झोन
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे जे फर्निचर आहे थायलंडवरून आलेलं आहे आणि याची क्वालिटी पण एकदम छान दिसते मला. तुम्ही बघू शकता याची प्राइस टॅग पण इथं काय आहे. अरे बापरे, एक लाख पंचवीस हजाराचं हे काहीतरी आहे ते. आणि स्पेशल प्र म्हणजे हे त्यांनी काहीतरी म्हणजे जेवढं काय घ्यायचं म्हणजे त्याचे हे लिस्ट ठेवलेली त्यांनी, तुम्ही बघू शकता इकडं. सगळं चांगलं आहे, क्वालिटी एकदम. पण ज्याला घ्यायचं असेल त्यांनी इकडे व्हिजिट करू शकता. प्राईस एकदा पाहून घ्या, सोफ्याची क्वालिटी पाहून घ्या, एकदम चांगली क्वालिटी सोफ्याची. Stay tune.
ते
हां
गणपती बाप्पा हो आहे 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 बघ.
थांब नाही, पाहू द्या ना मला. हां, हे पण भारी आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथं डेकोरेशन वगैरे आयट पीसेस आहे. ही चेअर तुम्ही बघू शकता कशी किती छान चेअर बनवलेली आहे. आणि हे तर काहीतरी वेगळंच आयटम आहे. इथं गरम पाणी निघतं याच्यातून, म्हणजे एकदम भारी सेटअप आहे हा. तुम्ही बघू शकता सगळं वॉटरचं हे म्हणजे एंट्रीला जे असेल ना, एंट्रीला आपण इथून सगळं करू शकतो म्हणजे ज्यांना ज्यांना. आणि परत इकडे सोफा सेट वगैरे आहेच आहे, सोफे वगैरे इथे आहेच. आणि हे पण खूप चांगलं आहे, हे बघू शकता किती छान डेकोरेशनचं पीस आहे हे. एकदम गोल्डन मध्ये एकदम छान चमकते, म्हणजे भिंतीवरती कोणाला लावायचं असेल तर हे पण तुम्ही बघू शकता इकडे आल्यावरती, एकदम चांगलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मार्बल मध्ये किती छान आहे हे हत्ती मार्बल, एकदम प्युअर मार्बल आहे. प्लस तुम्ही हा चेस बोर्ड बघू शकता आणि ते पण एक तुम्ही बघू शकता किती चांगला आयटम आहे हा, एकदम छान पद्धतीने दिसतंय. तर खरंच ज्यांना आहे ना आवड आहे या गोष्टींची, हे एकदम मार्बलचं आहे सर, बघू शकता मार्बल पीस एकदम मार्बलचा वाघ, हे वाघ आहे. आणि ही मसाजची मशीन दिसते मला, याच्यामध्ये पाय ठेवायचे, तुम्ही बघू शकता.
वाघ नाही रे, सिंह आहे.
हा तो सिंह आहे बघा, सिंह आहे, वाघ नाही आहे. हे मसाजची मशीन आहे, म्हणजे सगळं डिस्काउंट रेटमध्ये इकडे तुम्हाला भेटून जाईल. परत हे काहीतरी व्हायब्रेशन मशीन आहे वाटतं हे, हे बघू शकता. बाकीचे काय काय अम्युनिटीज आहे इथं.
कापूर जाळायचं.
हम्म, कापूरचं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
सगळे आपल्या इथलेच दिसतोय रे.
या साईडला तुम्ही मित्रांनो बघू शकता की जे गार्डन एरिया आहे, जे एखाद्याचं रेस्टॉरंट वगैरे राहतं, तर रेस्टॉरंटसाठी पण त्यांनी असे चेअर्स अवेलेबल केलेले आहे, जे इकडे बसून आपण जेवण वगैरे करू शकतो. ह्याचे प्राइस काय सिक्स्टी थ्री थाउजंड, मग नको आपल्याला. तुम्ही बघू शकता एकदम छान पद्धतीने केलेले आहे. आणि त्यांचं तुम्ही बघू शकता की फर्निचर्सचं काय काय त्यांनी त्यांचं लोगो वगैरे टाकलेलं आहे, खूप छान पद्धतीने. म्हणजे या साईडला पण चांगलं फर्निचर दिसतंय, लाकडाचं फर्निचर आहे. एटी सिक्स थाउजंड रुपीजचं फर्निचर हा एवढा सेट आहे, तुम्ही बघू शकता. बेड वगैरे पण आहे इथं, आणि ते काय कार्पेट वगैरे आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथं कस्टमाइज नंबर प्लेट वगैरे पण भेटते. नंबर प्लेट म्हणतो म्हणजे नेम प्लेट आहे, म्हणजे तुमचं नाव असं ते बनवून देतील, म्हणजे घराच्या बाहेर तुम्हाला असं नाव लावता येईल. प्लस तुम्ही या साईडला बघू शकता की सोफे सेट वगैरे भरपूर आहे आणि एकदम क्वालिटी सोफे सेट आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की जे आपण म्हणजे जे आपण मूवी थिएटरला जातो तर थिएटरमध्ये जे स-, सोफे सोफे राहतात सेम तसेच सोफे आहे. तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे सोफे इकडं. तर ज्याला कोणाला घ्यायचे काहीतरी अजून दोन चार दिवस आहे इकडं.
चाललाय.
या साईडला तुम्ही बघू शकता स्टडी टेबल वगैरे अवेलेबल आहे इथं. म्हणजे ज्यांना अभ्यास करायचा राहतो ते टेबल वगैरे त्यांनी अरेंजमेंट करून ठेवलेले आहे, कोणाला घ्यायचं असेल तर. बाकीचं काय अजून पुढे काय काय आपण बघून घेऊया. डोर मॅट्स, डोर मॅट्स वगैरे इकडे आहे. हम्म, हम्म. ते बघू शकता जे रूम फ्रेशनर वगैरे आहे. आणि हे काय डेकोरेशनवाले पीसेस आहे ते बघू शकता त्या साईडला. म्हणजे घरामध्ये आपण म्हणजे ते तर मला ऑटोमॅटिक दिसतंय, म्हणजे हां ते म्हणजे लाइटिंगचं आहे ते, असं रिअल रिअलिस्टिकच वाटतं. या साईडला तुम्ही बघू शकता देवांचे फोटो वगैरे, five D photo, five D बघू शकता,
काय कॉस्ट आहे? ते फ्रेमिंग करून अठ्ठावीसशे रुपयाला. फ्रेमिंग करून
फाय डी फोटो आहे.
छोटा साईज पाहिजे.
म्हणजे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही इकडे व्हिजिट पण करू शकता. एकदम छान पद्धतीने त्यांनी बनवलेले आहे फाय डी फोटो. आणि एखाद्याचं बनवू पण शकता का म्हणजे पिक्चरचं? नाही ना, फक्त असंच. ओके ओके, चांगलं आहे, चांगलं आहे. हां, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही फाय डी एकदम ते असं इथून दिसत नाही फोनमधून, पण आहे ना आमच्या समोर ते एकदम फाय डी दिसते, म्हणजे आता हलतं चित्र दिसतंय ते. तुम्ही बघू शकता रेनडियर कसं चेंज होते बघा, एलिफंट एकदम क्वालिटी आहे बरं का मित्रांनो. असं वाटतं की या फोटोमध्येच आहे ना हत्ती उभा आहे एकदम समोरासमोर, एकदम चांगलं दिसतंय. फोटो बिटो काढायचं का तुला? प्लस मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं की हँडबॅग्स पण त्यांनी अवेलेबल केले, गुची फर्स्ट कॉपी लेडीजसाठी. लेडीज लोकांना हँडबॅग्स तर खूप आवडतात आणि ते चांगल्या क्वालिटीचे दिसतंय मला एकदम, म्हणजे बघू शकता. प्राईस टॅग वगैरे आहे की नाही याच्यावरती? प्राईस टॅग वगैरे नाही, पण चांगल्या क्वालिटीची, तर तुम्हाला यायचं तर येऊ शकता इकडं तुम्ही. अजून काय काय इकडं भरपूर काय मित्रांनो, तुम्हाला कळेल जस जसं तुम्ही इकडे येईल तर तुम्हाला कळून जाईल.
देते हैं, सभी आता है किट के अंदर. जैसे मैं आपको इसकी एक बैटरी दिखा दूँ एडवांस की, मेरे पास एक ये बॉक्स है, इसके अंदर एक डाइस है. ये कितना नंबर?
उद्या पोराला घेऊन यायला लागेल आणि घेऊन जायला लागेल.
क्या प्राइस रहता है इसका?
एक बेसिक है वो सेवन फिफ्टी का, एक एडवांस है वो ट्वेल्व हंड्रेड का है. इसके अंदर सेवनटीन आइटम्स है, इसके अंदर टेन
हम्म,
ये कितने का है?
ट्वेल्व हंड्रेड. इसके अंदर सेवनटीन आइटम्स है, इसके अंदर टेन आइटम्स है.
बाराशे रुपयाचं आहे. हम्म, हम्म.
उद्या घेऊन यायला लागेल.
अभी कितने दिन तक इधर?
तीन तारीख
तीन तारीख ना?
कुछ डिस्काउंट नहीं क्या स्टाफ को?
आप आना, मैं आपको
कल मैं बच्चे को लेके आता हूँ, ये लेके जाता हूँ.
मागे ब्लूबेरी, बदाम आणि ते व्हाईट बदाम आहे मित्रांनो, व्हाईट कलरचे.
केसर,
हे काय केसर, सॅफ्रॉन रिअल हे बघ आता त्यांच्याकडे केसर पण आहे.
सॅफ्रॉन, केसर,
हम्म इसका क्या प्राइस रहता है?
ये दो ग्राम है, नाइन हंड्रेड
नाइन हंड्रेड दो ग्राम पूरा ऐसा. ओके ओके, अच्छा है करेक्ट. आणि मित्रांनो इकडे पण काय काय आयटम आहे काही समजा ना मला.
kiwi,
हे किवीला त्यांनी फ्राय फ्राय केले का काय केलेलं काय माहिती, पण ते एकदम भारी केलेले आहे.
dry dry क्री ड्राय किवी आणि ड्राय मँगो,
हा हे मँगो आहे, चेरी आहे,
पायनॅपल ड्राय.
पायनॅपल. हम्म हे काय काय सीड्स आहे रे? Pumpkin seeds. इसको क्या फ्राय करके काय कैसे खाते?
डायरेक्ट खाना है, डाइजेशन पर्पस के लिए अच्छा है।
डायरेक्ट खाना है. कसं लागतंय?
ब्रेकफास्ट में खाते हैं मॉर्निंग टाइम।
हम्म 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 अच्छा अच्छा आहे. हे काय?
ते काय
ये है सनफ्लावर सीड्स।
सूर्य
चला मित्रांनो मग आपण एवढं बघितलं, आता पुढे बघूया, कारण की इथे एवढे आयटम्स आहे ना की मी स्वतः थकलोय बघून बघून. काय काय इथं काय काय आहे. इथं काहीतरी देवाचं घंटी वगैरे दिसते मला. आणि तुम्ही बघू शकता छोटा हत्ती पण आहे.
त्याने बघ कसं घातलंय.
हा तुम्ही ते बघू शकता की थंडीमध्ये जे मफलर वगैरे वापरता, भाऊ तर नाही काश्मीरचा दिसतो मला.
हंड्रेड रुपीज का है, अलग अलग कलर में महादेव का है.
भरपूर आयटम मित्रांनो, जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तिकडे इकडे व्हिजिट करू शकता. या साईडला तुम्ही बघू शकता काय काय अम्युनिटीज आहे. लेडीजसाठी पण खूप काय इकडे तुम्ही बघू शकता. लेडीजचे पण आयटम आहे, ब्युटी प्रॉडक्ट्स वगैरे पण इथं आहे, साड्या वगैरे पण इकडे आहे. हाय ठीकठाक साड्या दिसत्या मला. प्लस इकडे तुम्ही बघू शकता लेडीजचे भरपूर आयटम आहे. आणि लेडीजचे हे वाले ड्रेस तर मी पहिल्यांदाच पाहतोय, काय आयटम आहे काय माहिती, आपण हाय चांगलं दिसतंय ते. ड्राय फ्रुट्स, ड्राय फ्रुट्स.
बाप रे बाप,
हम्म बाकी लेडीजचे पिना वगैरे पण इकडे तुम्हाला भेटून जातील, तुम्ही बघू शकता. हे वाला आयटम एकदम चांगलं आहे बरं का मित्रांनो, तुम्ही बघू शकता. याचा चेहरा बदलतो. डोरेमॉन पण, डोरेमॉन.
वगैरह एक्सरसाइज करने के लिए बढ़िया है, जितना बॉडी से
मित्रांनो तुम्ही बघू शकता की परफ्यूम कोणते भारी क्वालिटीचे परफ्यूम आहे इकडं.
क्या कॉस्ट है? ये एट हंड्रेड का है. एट हंड्रेड कितना एम एल है? टेन हंड्रेड एम एल हंड्रेड.
चांगल्या क्वालिटीचे परफ्यूम पण तुम्हाला भेटून जातील. आणि खरंच चांगला परफ्यूम माझ्या मित्रांनी इतक्यात लावला, तर इकडे पण तुम्ही चक्कर मारू शकता. प्लस इकडे तुम्ही चप्पलांचं पण बघू शकता, चप्पल सातशे रुपये फिक्स रेट आहे आणि चांगल्या क्वालिटीचे चप्पल आहे. तर सगळं मला वाटतं की इथं मी जे आप जे जे नाशिकमध्ये बघितले त्याच्या हिशोबाने एक स्टेप पुढेच आहे इकडे त्यांनी जे जे आयटम्स आणलेले आहे, तर तुम्ही नक्की इथं चक्कर मारून बघू शकता. हा कोणता परफ्यूम आहे रे?
इंडियन मयूर चांगला आहे. चला मग आपण आता पुढचा vlog कव्हर करूया.
चप्पल लेडीजसाठी.
लेडीजसाठी चप्पल दाखवली ना, चप्पल क्वालिटी ना, पण आपल्या लेडीज शालीमारलाच जातील. माझ्या मित्राला अंगठ्या आवडलं होतं, त्याला अंगठ्यांचा खूप शौक आहे. बघून घ्या अंगठ्या वगैरे.
One gram gold, one gram gold.
हा मग कितीला जाते ते? सेवन हंड्रेडला वन ग्राम गोल्ड.
बापरे.
त्याचं ते हे पण भेटेल ना, पावती बिवती काय असतं ना,
हा, सोनं तर आता स्वस्त थोडी राहिलंय. हे दीड लाखापर्यंत गेलंय, दीड लाखापर्यंत गेलंय.
माहिती आहे माहिती आहे ना. चांगलं चांगलं. तर इकडे तुम्हाला ज्वेलरी वगैरे पण भेटून जाईल. काय कोणाला घ्यायचं, वन ग्राम गोल्ड येते, सातशे का आठशे सातशे रुपये सांगितले त्या लेडीजनी मला वन ग्राम गोल्ड. त्याच्यामध्ये तुम्हाला पावती वगैरे पण भेटून जाईल. ड्रायफ्रुट्सचं वगैरे इकडे आहेच. मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, ते छोटे ते वाजवत राहता.
चार्जिंगवर आहे वाटतं. अंजीर काय
हम्म.
उद्या यायला लागेल पोराला घेऊन.
तर मित्रांनो ह्या साईडला तुम्ही बघू शकता की सगळं कपड्यांचं सेक्शन आहे. तर कपड्यांची भरपूर व्हरायटीज आहे, जास्त करून लेडीजच्या व्हरायटी भरपूर आहे. तुम्ही बघू शकता ड्रेसेस वगैरे इथं अवेलेबल केलेले आहे. मेन्सचं एवढं काही दिसत नाही, पण लेडीज लोकांचं जास्त अवेलेबल केलेलं आहे त्यांनी इकडं, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला निघायचं आहे. हे काय आहे इथं भारी गेम दिसतोय हा.
गेम्स आएंगे सर, एजुकेशनल टॉय, सोफा फिक्स, एक ही बॉक्स आप थाउजेंड प्लस डिजाइन क्रिएट कर सकते हैं।
हे बघू शकता मित्रांनो, जर तुमच्या छोट्या पोराला काही गेम वगैरे घ्यायचे असेल तर हे वाला चक्री तुम्ही त्याला देऊ शकता गिफ्टमध्ये, ट्राय करू शकता.
यस सर, एक मशीन आता है, उसे आप मोबाइल चार्जर से भी चला सकते हो एंड बैटरी से भी चला सकते हैं सर।
भरपूर काय आहे त्याच्यामध्ये. ही गाडी पण तुम्ही बघू शकता काय काय अवेलेबल आहे त्या गाडीमध्ये.
क्या कॉस्ट है?
सेलवरती चालते ती वाटतं.
हंड्रेड इलेवन पीसेस मिलते हैं, मोर देन
माझ्या मित्राला हे खूप आवडलं. आता उद्या त्याचा पोरगा येईल आणि ते उद्या घेऊन टाकतील त्यांना जे जे शॉपिंग करायची आहे. आता हे पण बडीशोप वगैरे तुम्ही बघू शकता मित्रांनो या साईडला. आता एंडिंगला आले का, कारण की आपण भरपूर फिरलो, आपल्याला परत इव्हेंटला जायचं. आपलं racing चं इव्हेंट चालू आहे तिकडं. अजून आपले रायडर्स आले नाही, ते पावणे पावणे एकला रायडर्स लोक येणार तिकडं. इथं काय बनवते हा माणूस? काय पॉपकॉर्न बनतं का लगेच?
पाणीपुरी, पॉपकॉर्न बिना ऑइली.
हम्म, चांगलं आहे. चला अजून पुढे बघूया आपण काय आहे.
मसाला
हा ते मस्त हे राहुल राहुल्याचं काय बनवून राहिलं रे? हा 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 इथं डायरेक्ट नॉन स्टिकी तवे वगैरे ते बघू शकता.
हे ते नॉन स्टिकी
म्हणजे याच्यात तेल टाका नाही लागत का? तेल खाली राहतं.
नाही, तेल खाली वरती वाफावरती होतंय.
हम्म, ज्याला कोणाला तवा घ्यायचा तवा घ्यायला पण येऊ शकता.
चला तर मित्रांनो, आता आपल्याला निघायला लागणार आहे, कारण की आपला टाईम झालेला आहे आता. भरपूर काही ते तुम्ही आयटम्स बघू शकता, इतके व्हरायटी आहे की आता काय सांगायचं की मला खूप स्वतःला टाईम होता, आता खूप काय बघायचं होतं. हे बघू शकता काय ते.
और दादा फलूदा ट्राई कराते हैं, देखिए सैंपल देखिए, देखो ये प्रीमिक्स है, आप घर पे बना के खा सकते हैं। दूध में डाल के बस बॉईल करो, ठंडा करके खाओ, फलूदा तैयार। इसमें नूडल्स आएगा, सब्जा सीड, ड्राई फ्रूट सब मिक्स आएगा।
अच्छा, फालुदा स्टाईल है क्या?
हाँ, घर पे बना के मैम आइए, फलूदा ट्राई करके देखिए मैम। देखिए थोड़ा प्रीमिक्स है मैम, इंस्टेंट घर पे बना सकते हैं। दूध में डाल के ऐसे दस मिनट उबालना है आपको, देखिए बॉईल करना है, ठंडा करके खा लेना, फलूदा रेडी है।
हम्म हम्म
अलग से कुछ भी बनाने की जरूरत नहीं है।
कैसा है पाऊच?
ये सिंगल लेते हैं ना वन फिफ्टी का है, तो आप तीन का कॉम्बो लेते हैं थ्री हंड्रेड रुपीज का है, आप तीन सौ में तीन आएंगे।
क्या कॉस्ट है इसका?
और दिन आपको
नहीं नहीं, बस बस बस.
कोई भी तीन फ्लेवर ले सकते हैं अलग अलग।
अच्छा, दूध में थोड़ा सा डाल के बॉईल करके.
हाँ, दूध में डाल के बॉईल कर दो बस।
हम्म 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 अच्छा अच्छा, vlog में ले अपलोड करके. हे पण बघून घ्या, ज्याच्या घरात झुरळ विरळ झाले इकडून काय तुम्ही औषध घेऊ शकता. काय ते?
पोटली मसाज गरम करायचं आणि शेकायचं.
हम्म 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 चला आता ते पर परत कांबळे चिडस आहे. हे काय कटर मशीन दिसते मला इथं.
चलो उद्या येऊ, चला आरामात.
मित्रांनो, इकडं बघण्यासारखं भरपूर काय आहे, तुम्ही बघू शकता. इतके आयटम आहे. इथून आहे का रस्ता? नक्की का? हा, इथून आहे ना बघ रस्ता. तर मित्रांनो, आपल्याला भरपूर काही एक्सप्लोअर करायचं होतं, पण आपल्याला वेळ भेटला नाही आहे, कारण की कारण की काय झालं, हे आता फक्त थोडासाच पॅसेज बाकी होता, एवढा पण नाही, फक्त ना वीस एक पावलाचा पॅसेज बाकी होता, पण तरी पण आपण भरपूर कव्हर केला.
उद्या उद्या उद्या.
आता आपण इव्हेंटला आहे, आपला इव्हेंट आता चालू होईल, कारण की आपल्याला फोन चालू झालेला की तुम्ही गेले कुठे, तर त्याला तसं त्याला सांगून गेलो होतो की आपण vlog कव्हर करतोय. आता हा vlog पण अटॅच करू आपण आणि racing चा vlog पण अटॅच करू. तर बघूया आता पुढे काय होतं, स्टे ट्यून. तर मित्रांनो, आता आपण आपल्या पॉईंटवरती परत आलेलो आहे. आता आता पहिली रेस होणार आहे आणि ती रेस आपण कव्हर अप करू. Stay tune.
Would request all our marshals to please wave your yellow flags to show us an indication that you all are absolutely ready. It's going to be an eight lap race. As you can see, all the riders are in hot pursuit, elbows up, body ahead. And we all are waiting to see who's going to grab the whole shot for the S X one important category in this country, where you get to see the fastest riders on the start line. fifteen second board is up. Five seconds. Off they Oh my God, there was a hustle and bustle out here. Oh, and there's already a fall. Prajwal has had a fall, but the whole shot is taken by C D Chinan, the oldest rider on track, is riding a Kawasaki. Competition number fifty, followed by number nine, Rugved Barguje, then followed by forty-six, Ikshan Shanbag and Shlok Korpade. But in the lead, we have competition number fifty, C D Chinan, riding a Kawasaki two fifty. But closely followed are the T V S boys. The T V S boys, Rugved, Ikshan and Shlok. Look at the way these guys are flying over these single jumps. Would request all our marshals to please wave your yellow flags to show us an indication that you all are absolutely ready. It's going to be an eight lap race. As you can see, all the riders are in hot pursuit, elbows up, body ahead. And we all are waiting to see who's going to grab the whole shot for the S X one important category in this country, where you get to see the fastest riders on the start line. fifteen second board is up. Five seconds. Off they go! Oh my God, there was a hustle and bustle out here. Oh, and there's already a fall. Prajwal has had a fall, but the whole shot is taken by C D Chinan, the oldest rider on track, is riding a Kawasaki. Competition number fifty, followed by number nine, Rugved Barguje, then followed by forty-six, Ikshan Shanbag and Shlok Korpade. But in the lead, we have competition number fifty, C D Chinan, riding a Kawasaki two fifty. But closely followed are the T V S boys. The T V S boys, Rugved, Ikshan and Shlok. Look at the way these guys are flying over these single jumps.
तर मित्रांनो, आता पाऊस चालू झाला आहे. तुम्ही बघू शकता की पाऊस खूप जोरात चालू आहे माझ्या मागं. तर आता रेस बंद झालेली आहे, रेस थोड्याने चालू होईल. तर तोपर्यंत आपण पाऊस जायची वाट बघूया. त्याच्यानंतर आपण बघूया पाऊस कधी थांबला, रेस होईल फायनल इव्हेंटची, मग बघूया आपण.
मित्रांनो, इतकं जस्ट पाऊस थांबलेला आहे आणि आता परत racing चालू होईल. त्याच्यानंतर आपण बघूया फायनल रेस कशी होती. अजून थोडे थोडे काय खोटं बोलतो म्हणजे हे पण <laughs> इतक्यात पाऊस थांबलेला आहे, तुम्ही बघू शकता पाऊस थांबलेला आहे आता. तर आपण बघूया, आपले सा पाच वाजेपर्यंत सुट्टी होणार आहे. उद्याचा पण इव्हेंट आहे, उद्याचा पण आपण vlog बनवूया. इतक्यात मॉन्स्टर वगैरे एनर्जी ड्रिंक मारली आहे माणसाने, चार मॉन्स्टर पिले, त्यांनी पण चार पिले, आम्ही एक एक पिलेली आहे. तर एनर्जी ड्रिंक भरपूर एनर्जी आली यांच्यामध्ये. आता स्टे ट्यून, आपण बघू पुढचं काय आहे. मित्रांनो, आता आपला इव्हेंट संपलेला आहे आणि इव्हेंट संपल्याच्या आनंदामध्ये मी तिकडे vlog बनवायचंच विसरलो. तर आता आपण घरी निघालोय. तुम्हाला vlog कसा वाटला कमेंट करून सांगा, काही चेंजेस करायचे असेल ते पण सांगा आणि do subscribe and follow my channel.